मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील काही आरोपी असे आहेत की ते पूर्वीपासूनच चोरी चपाटीचे धंदे करतात, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. अक्षरशः या लोकांना त्यांचेच गावकरी देखील कटाळे होते, ही देखील माहिती प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. वास्तविक पाहता सुदर्शन घुले देखील त्याच कॅटेगरीचा माणूस आहे. तो काही लोकांचा हातातील वॉच असू द्या किंवा काही लोकांच्या म्हणजेच नवीन शूज असू द्या किंवा काही लोकांच्या हातातील अंगठी असू द्या, या सर्व गोष्टी एक दिवसासाठी दे किंवा 2 दिवसासाठी दे असं म्हणत तो देखील ढापायचा, अशी प्राथमिक माहिती गावकऱ्यांकडून समोर येत आहे. पण वास्तविक पाहता काय खरे काय खोटे हे कोणी पाहिलं नाही, परंतु या सर्व गोष्टी आता समोर येऊ लागल्या आहेत. कारण की सुदर्शन घुले हा इतका क्रूरतेचा व्यक्ती आहे की तो पूर्वीपासूनच प्राणी असू द्या किंवा व्यक्ती असू द्या यांच्यावर अत्याचार करतच होता. मात्र या गोष्टीला देखील गावकरी त्रस्त झाले होते, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.